स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Parbhani जिल्ह्यातील गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप देवराव टिपरसे यांची बदली झाली असून त्यांच्या रिक्त झालेल्या जाग्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून राजेंद्र श्रीरंग शिरतोडे हे पदभार स्वीकारणार आहेत. गुरुवार अठरा सप्टेंबर रोजी शासनाच्या गृह विभागाने असे आदेश काढले आहेत. गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर दिलीप टिपरसे यांची उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर या ठिकाणी बदली झाली आहे. तर गंगाखेडला बृहन्मुंबई सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र शिरतोडे हे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. विशेष बाब म्हणजे राजेंद्र शिरतोडे यांनी यापूर्वी परभणी ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी पद काम केल्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यांना परभणी जिल्ह्याची माहिती आहे. डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी देखील गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून केलेले काम उल्लेखनीय ठरलेले आहे. डॉक्टर दिलीप टिपरसे मध्यंतरीच्या कालावधीत सेलू उपविभागीय पोलीस अधिकारी पदाचा त्यांच्याकडे अतिरिक्त पदभारही होता. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand.